बारामतीमध्ये सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे यांच्या लढतीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. दोनही बाजूनं कुटुंबातील लोक प्रचारात उतरले आहेत. सुनेत्रा पवारांचे पुत्र जय पवार हे देखील प्रचार करतायत. पण याच दरम्यान काँग्रेसचे भोरचे आमदार Sangram Thopate यांनी जय पवारांवर केलेल्या टीकेनं त्यांचे कार्यकर्ते संतापले आहेत. थोपटे यांनी काय टीका केली होती पहा.
महासंसद रत्न म्हणले असं गल्लीबोळात मिळतो आणि NGO मार्फत दिले जातं. म्हणले गल्लीबोळात मिळतो पुरस्कार आणि NGO संस्था देतात. मला त्या बालकाला सांगायचंय, तुझी अवकात तर ग्रामपंचायत सदस्य व्हायची पण नाही.
थोपटे बोलून तर गेले, पण यानंतर जय पवार यांच्या संतप्त कार्यकर्त्यांनी मग सगळंच काढलं.
साधा ग्रामपंचायतचा सदस्य नसलेल्या व्यक्तीची दखल आमदार असलेल्या व्यक्तीला घ्यावी लागते, यातच सर्व काही आलं.
त्यांनी आमच्या युवा नेते आदरणीय जयदादा पवार यांच्यावरती जे बोललेत
ते अतिशय चुकीच्या पद्धतीने केलेले आहे.
Sangram Thopate यांनी जयदादा पवार यांच्यावरती बोलून उडता तीर अंगावरती घेतलेला आहे.
त्यांना मला एकच सांगायचंय की राजगड कारखाना जो त्यांच्या तिथं असून त्यांचं ह्या वर्षीचं गाळप बंद आहे.
भोरमध्ये जी MIDC आहे का ते आणू शकले नाहीत,
तिथं पगार नाही आणि ते कितीतरी वर्ष झाले भोरचे आमदार आहेत, तिथल्या लोकांचा काय विकास केलाय काय नाही. आधी त्यांनी स्वतःकडे बघावे आणि नंतरच आमच्या युवा नेते जयदादा यांच्यावर टीका करावी.
शेतकऱ्यांचं ते बिल देऊ शकले नाहीत आणि त्यांनी जे बोलण्याचं जे कारण आहे हे चुकीचं आहे. या पद्धतीने त्या भोरमध्ये इतकी परिस्थिती वाईट आहे, तिथल्या युवकांना रोजगार नाही, त्यावरती अगोदर लक्ष द्यावं आणि नंतर आमच्या जयदादांवरती लक्ष द्यावं, एवढंच या ठिकाणी त्यांना विनंती करतो आणि हा एक इशारा समजून सांगतो, एवढंच या ठिकाणी बोलतो.
इथून पुढे जर त्यांनी टीका केली तर राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्ष जशास तसं उत्तर देण्यात येईल.
ग्रामपंचायतचा सदस्य नसलेला व्यक्ती काय करू शकतो हे संग्राम थोपटेला पुढच्या विधानसभेमध्ये दिसून येईल.
आता या निवडणुकीत विजय कुणाचाही झाला तरी अशा शब्दात झालेल्या टीकेचा बदला हे कार्यकर्ते विधानसभेत घेणार असा इशारा देत आहेत आणि त्यामुळंच विधानसभा निवडणुका हे रंगतदार होणार यात शंका नाही. Bureau report, Lokmat.com.